Ramkrishna Hari मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, काही भारतीय जनता पार्टीच्या महिला मनोज जरांगे पाटलांना भेटण्यासाठी दवाखान्यामध्ये गेल्या. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहीत आहे मनोज जरांगे पाटील उपोषणामुळे अशक्त झालेले होते आणि उपचार घेण्यासाठी दवाखान्यामध्ये ॲडमिट झालेले होते. म्हणजे मनोज जरांगे पाटील तेथे एका पेशंटाच्या भूमिकेमध्ये होते, एका रुग्णाच्या भूमिकेमध्ये होते आणि एखादा रुग्ण, एखादा पेशंट दवाखान्यामध्ये ॲडमिट असतो त्यावेळेस त्या पेशंटला भेटायला जाताना काय बोललं पाहिजे, कोणते शब्द वापरले पाहिजेत, कोणत्या आपुलकीने विचारपूस केली पाहिजे, याचं कसलंही भान त्या महिलांना नव्हतं. त्या महिला अगदी सरळ सरळ मनोज जरांगे पाटलांना भांडायसाठी त्या दवाखान्यामध्ये गेल्या होत्या. म्हणजे मनोज जरांगे पाटलांच्या आजारपणाबद्दल, त्यांच्या अशक्तपणाबद्दल, त्यांच्या उपोषणाबद्दल, त्यांच्या शरीर प्रकृतीबद्दल या लोकांना, या महिलांना काहीही देणं घेणं नव्हतं किंवा याची कसलीही आपुलकीने विचारपूस या महिलांनी केलेली नाही. म्हणजे या लोकांमध्ये कसलाही दयाभाव नाही, प्रेम नाही, ममत्व नाही, जिव्हाळा नाही, आपुलकी नाही. तिथं गेल्यानंतर या महिलांनी काय प्रश्न उपस्थित केले की माझे एवढे फॉलोअर्स आहेत आणि माझ्या पोस्टवर अनेक लोक घाणेरड्या कॉमेंट करत आहेत. आता मित्रांनो, मराठा समाज किंवा मनोज जरांगे पाटील अशा कोणत्याही घाणेरड्या कॉमेंटचं कधीही समर्थन करणार नाही, करीत नाही. अशा जर कोणी घाणेरड्या कॉमेंट केल्या असतील तर त्या महिलांनी पोलीस स्टेशनमध्ये जायला हवं होतं आणि रीतसर त्यांच्यावर कंप्लेन दाखल करायला हवी होती, रीतसर त्यांच्यावर गुन्हा दाखल करायला हवा होता. आता मित्रांनो, मनोज जरांगे पाटलांचे ते समर्थक होते किंवा नाही हा विषय बाजूला ठेवू, तरी एका क्षणासाठी आपण असा विचार करू की ते मनोज जरांगे पाटलांचे समर्थक असावेत. जरी ते मनोज जरांगे पाटलांचे समर्थक असले तरी मनोज जरांगे पाटलांनी त्यांना तशा कमेंट करायला सांगितल्या का, तर अजिबात नाही. मित्रांनो, मनोज जरांगे पाटलांचे किंवा मराठा समाजाचे करोडो कार्यकर्ते आहेत, प्रत्येकाच्या हातामध्ये मोबाईल आहे आणि यातील प्रत्येकजण स्वतःला मनोज जरांगे पाटलांचा कार्यकर्ता समजत आहे. पण याचा अर्थ असा नाही की मनोज जरांगे पाटील या प्रत्येकाला सांगतात तू जा आणि अशी कॉमेंट कर. यातील नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के लोकांना मनोज जरांगे पाटील व्यक्तिशः ओळखत सुद्धा नाहीत. आता मित्रांनो, मी मनोज जरांगे पाटलांची बाजू मांडतोय, परंतु माझा सुद्धा त्यांच्याशी वैयक्तिक परिचय नाही. असे करोडो कार्यकर्ते आहेत, त्यांचा आणि त्यांचा वैयक्तिक परिचय नाही. मित्रांनो, हीच परिस्थिती कोणत्याही मोठ्या संघटनेमध्ये, मोठ्या पक्षामध्ये असते. त्या संघटनेचा प्रमुख, त्या समाजाचा प्रमुख, त्या पक्षाचा प्रमुख प्रत्येकाला ओळखत नसतो. यामुळे अशा वेळी तिथं मनोज जरांगे पाटलांना जाऊन जाब विचारणं आणि खास करून अशा वेळी जेव्हा ते दवाखान्यामध्ये ॲडमिट होते, उपचार घेत होते, एक पेशंट या भूमिकेमध्ये होते. मित्रांनो, त्या महिला आहेत, अशा जर कोणी घाणेरड्या कॉमेंट केल्या असतील तर सर्वप्रथम अशा गोष्टींचा सगळ्यांनी निषेध केला पाहिजे.
कारण महिला ही कोणीही असो, कोणत्याही जातीची असो, आपल्या जातीची असो, कोणत्याही जातीची असो, कोणत्याही धर्माची असो, तिचा आदर करणं हे मराठ्यांचं नाही, प्रत्येकाचं प्रथम कर्तव्य आहे. तुम्ही एक वेळेस एखाद्या राजकारण्याला म्हणजे पुरुष राजकारण्याला ट्रोल करा, ते सुद्धा सभ्य भाषेमध्ये, असभ्य नाही, परंतु महिलांना कसलंही ट्रोल करता कामा नये. परंतु या व्हिडिओच्या माध्यमातून माझे त्या महिलांना काही प्रश्न आहेत. तुम्ही ज्या भारतीय जनता पार्टीचं काम करता ती भारतीय जनता पार्टी महिलांचा सन्मान करते का? संपूर्ण जगाचं, संपूर्ण विश्वाचं दैवत असणाऱ्या राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेबांची बदनामी करणाऱ्या बाब्या पुरंदरेला पुरस्कार देण्याचं काम या भारतीय जनता पार्टीच्या देवेंद्र पंतांनी केलं. त्यावेळेस या महिलांनी देवेंद्र पंतांना सवाल केला होता का? ज्यावेळेस भगतसिंह कोश्यारींनी क्रांतीज्योती सावित्रीमाईंचा अपमान केला त्यावेळेस त्या भगतसिंह कोश्यारीला या महिलांनी जाब विचारला होता का? मित्रांनो, त्यांना मनोज जरांगे पाटलांना भेटून ही तक्रार करायचीच होती तर त्यांनी अंतरवली सराटीला जायला हवं होतं किंवा इतर कोणत्याही ठिकाणी भेट घेता आली असती. त्या महिलांनी जे मुद्दे उपस्थित केले त्या मुद्द्यांचं शंभर टक्के स्वागत आहे, परंतु त्या महिला एक बोट दुसरीकडे करताना शंभर बोटं त्यांच्याकडे आहेत, तरी ज्या पद्धतीने त्या दुसऱ्याला जाब विचारत आहेत आणि अशामध्ये त्यांच्याकडे जर शंभर बोट असतील तर याचा सुद्धा समाजाने विचार करणं गरजेचं आहे, याचा सुद्धा या निमित्ताने चिंतन होणं गरजेचं आहे आणि या उद्देशाने हा व्हिडिओ बनवलेला आहे. मित्रांनो, आपल्या सर्वांचं यावरचं मत नक्की प्रतिक्रिया नोंदवून कळवा. आजच्या पुरतं एवढंच. Ramkrishna Hari, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.